बीड - गेवराई पाण्यासाठी नगर परिषदेवर आक्रोश हंडा मोर्चा. गेवराई नगर परिषद मध्ये एकही अधिकारी उपस्थित नव्हता हेच दुर्दैव. गेवराई शहरातील तय्यबनगर भागातील नागरिकांनी पाणी पुरवठा होत नसल्याने नगर परिषद कार्यालयावर हंडा मोर्चा काढला आहे. तय्यबनगर भागातील पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी नागरिकांनी वेळोवेळी प्रशासनाकडे पाठपुरावा केला, मात्र पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याने नागरिकांनी हंडा मोर्चा काढला आहे. नगर परिषद मुख्याधिकारी यांची बदली झाल्यामुळे सध्या कोणी अधिकारी उपस्थित नव्हते. तर पाणी प्रश्नावरून तय्यबनगर भागातील नागरिक आक्रमक झाले होते. त्यामुळे आता तय्यबनगर भागातील पाणी पुरवठा सुरळीत होईल की नाही हे पाहणे महत्त्वाचे आहे. काय म्हणता गेवराईचा तय्यबनगर भागातील आंदोलन करतही आपण पाहूयात.
म्हणजे तुम्हाला सांगतो साहेब, मी आमच्या तय्यबनगरच्या लोकांनी 10 वेळेस इथं निवेदन दिलेलं आहे, पण निवेदनचा काय ते उपयोग झाला नाही. फक्त यांना निवेदन देऊन नाही, यांना फक्त गुत्तेदारी पाहिजे, यांना कामावर फक्त शायनिंग मारायची. ज्यांना हे काम दिले फक्त हेच यांचा विकास आहे. ही कुणाला पाणी भेटत का नाही, कुणा घर पाणी आहे का नाही, त्यांना काय घेणं देणं नाही. आता तुम्हाला सांगतो, 15-15, 20-20 दिवस पाणी तय्यबनगरला येत नाही आणि आलं बी तर ते सोडलं तर 5-10 मिनटं पाणी सोडून नंतर मग त्यांना पाणीचं सांगितलं, ते म्हणते इथली लाईट गेलेली आहे. आता डायरेक्ट पैठणनी लाईट झाली ना, हे पैठणनी पाईपलाईन झाली ना, मग का तुम्ही तुमचं काय GR मध्ये दर आठवड्यात तुम्हाला 3 दिवसाला पाणी भेटणार. 3 दिवसाला काय, आम्हाला 4 दिवसा 5 दिवसालाही पाणी दिलं तर लई बरं होईल. पर तुम्हाला सांगतो, फक्त गुत्तेदारीचा अड्डा झालेला आहे आणि काय नाही. फक्त इथं जे आहे इथं आता सध्या कर्मचारी नाही, CO नाही, कुणी इथं कुणीच नाही. आणि हे फक्त यांचे बिला फिला काढण्यापुरते, ते मग सगळे कर्मचारी जमते, सगळे जमते.
तैयब नगर में कितने दिन हो गए हमको पानी नहीं आ रहा. हम यहाँ 4 बार आके जा रहे तो ये पूरे बंद रह रहे, ये कर्मचारी के पूरे ऑफिस बंद रह रहे. हम रोज आ रहे, रोज जा रहे, लेकिन हमको पानी नहीं दो. हंडे लेके आए हम.
इतने दो हंडे हमारे भर के दो, पीने को पानी नहीं
तैयब नगर में आ रहा. कई घर ऐसे पानी
15-15 दिन को पानी आ रहा बोल रहे, 15 दिन को पानी आया तो एक बार भी नल को पानी नहीं. कभी कर्मचारी झांक के देखा कि यहाँ पे आके? हाँ?
पानी
का विकास है ये देश का विकास है क्या तुम्हारा?
5 मिनट के बाद
नगर पालिका का है. 4 बार आते ऑफिस में, 4 बार हमको घर से यहाँ से हकाल के देते, क्या समझे?
हम जाने नहीं, एक बैठने
हमको जब तक तात्काल पानी मिलता नहीं जब तक है नगर परिषद से जाने वाले नहीं. बस.